हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण मस्त असा उपवासासाठी जो बटाट्यांचा चिवडा आपण खातो तो कसा बनवायचा हे आपण पाहणार आहोत. तर इन्स्टंट बटाट्याचा चिवडा बनवण्यासाठी बटाट्यांचा जो खीस आहे तो ना इथे आपण शिजवून घेणार आहोत किंवा ना वाळवून घेणार आहोत. मस्त असा छान टेस्टी हा चिवडा आपण आज बनवायचा आहे. हा चिवडा मीही फर्स्ट टाईम ट्राय करत आहे. तो बनवण्यासाठी माझ्याकडून काय चुका झाल्या हे तुमच्यासोबत शेअर करीन, तर त्यासाठी हा जो व्हिडिओ आहे तो अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. तर बटाट्यांचा हा जो चिवडा आहे तो बनवण्यासाठी मी या इथे 3 मध्यम आकाराचे बटाटे घेतले आहेत. जर तुम्हाला जास्त क्वांटिटीमध्ये करायचा असेल हा चिवडा तर तुम्ही बटाट्याचं प्रमाणही वाढवू शकता. तर पिलरच्या साहाय्याने बटाट्याची जी साल आहे ती आपल्याला काढून घ्यायची आहे. तर हा चिवडा बनवण्यासाठी बटाटा कोणता वापरायचा हे मी तुम्हाला सांगते. इंदोरी बटाटा जो असतो तर त्यामध्ये स्टार्चचं प्रमाण कमी असतं, पण तो सगळीकडे अवेलेबल असेल असं नाही. तुमच्या मार्केटमध्ये जो बटाटा अवेलेबल असेल तोच तुम्ही वापरू शकता. बटाट्याची साल पूर्णपणे काढून झाल्यानंतर आपल्याला तो पाण्यामध्ये डीप करून ठेवायचा आहे, जेणेकरून तो काळा पडणार नाही. बटाटा पाण्यामध्ये 2 ते 3 वेळा स्वच्छ अशा पाण्याने धुवून घ्यायचा आहे, कारण त्याच्यामध्ये स्टार्च असतं आणि स्टार्चमुळे बटाटा काळा पडू शकतो किंवा तो कलर चेंज करू शकतो. त्यानंतर मी इथे खिसणी घेतली आहे आणि खिसणीच्या साहाय्याने आपल्याला हा जो बटाटा आहे तो छान उभा असा धरून मोठा मोठा खीस आपल्याला करून घ्यायचा आहे. तर माझ्याकडून एक चूक या इथे झाली की माझा जो किस आहे तो म्हणावा तसा मोठा झाला नाही, त्यामुळे माझे जे चिवडा आहे तो तळताना थोडाफार मोडत होता. म्हणून आपल्याला मोठ्या किसणीचा वापर करून हा जो किस आहे तो मोठा असा किसून घ्यायचा आहे. खिसून झाला की लगेचच आपल्याला तो पाण्यामध्ये ठेवायचा आहे. जर आपण पाण्याच्या बाहेर असंच रूम टेम्परेचरवरती ठेवलं तर त्याचा कलर चेंज होऊ शकतो, म्हणून आपल्याला हा जो किस आहे तो पटकन पाण्यामध्ये टाकायचा आहे. तर ही दुसरी स्टेप झाली महत्त्वाची. तर पहिली स्टेप अगदी महत्त्वाची आहे, ती म्हणजे बटाटा खिसताना तो मोठा आणि थोडंफार जाडसर असा खिसून घ्यायचा. आणि दुसरी स्टेप म्हणजे बटाटा खिसल्यानंतर त्यामध्ये असणारा जो स्टार्च आहे तो आपल्याला अशा पद्धतीने 2 ते 3 पाण्याने स्वच्छ असा धुवूनच घालवायचा आहे. जर तुम्ही हा बटाटा किंवा बटाट्याचा जो खीस आहे तो स्वच्छ असा धुतला नाही तर तुमचा जो चिवडा आहे तो पांढरा शुभ्र असा होणार नाही. आपण या इथे इन्स्टंट चिवडा बनवणार आहोत. हा जो खीस आहे तो आपल्याला ना शिजवायचा आहे ना वाळवायचा आहे, म्हणून आपल्याला ही स्टेप अगदी काटेकोर पद्धतीने फॉलो करायची आहे.
हा जो किस आहे तो धुण्यासाठी आपण बाउलमध्ये जे पाणी घेतलं आहे ते पाणी स्वच्छ आणि पूर्ण ट्रान्सपरंट होईपर्यंत 2 ते 3 वेळा किंवा जास्तीत जास्त 4 वेळा आपल्याला हा जो खीस आहे तो छान धुवून घ्यायचा आहे, जेणेकरून त्यामधलं जे स्टार्च आहे ते नाहीसं होईल. अगदी या इथे मी चौथ्यांदा हा जो किस आहे ते धुवून घेत आहे. तुम्ही ते पाहू शकता, आपला जो बटाट्यांचा किस आहे तो अगदी पांढरा शुभ्र असाच राहिला आहे. त्याने आपला कलर चेंज केला नाही किंवा तो लाल वगैरे पडला आहे असं झालं नाही. बाउलमध्ये असलेलं पाणी तुम्ही इथे पाहू शकता, पाणी स्वच्छ आणि अगदी ट्रान्सपरंट दिसत आहे. 4 वेळा या इथे मी हा बटाट्यांचा जो खीस आहे तो स्वच्छ असा धुवून घेतला आहे. त्यानंतर मी कॉटनचं कापड अशा पद्धतीने जमिनीवरती हंतरून घेतलं आणि आपला हा जो खीस आहे तो आपल्याला फॅनखाली सुकवून घ्यायचा आहे. जर आपण ओला किस तळायला घेतला तर तेलामध्ये खूप काही प्रॉब्लेम्स क्रिएट करू शकतात, म्हणून आपल्याला हा जो खीस आहे तो फॅनखाली छान असा सुकवून घ्यायचा आहे. सर्व किस मी कापडावरती अशा पद्धतीने पसरवून घेते आणि अगदी 10 ते 15 मिनटं फॅनखाली आपल्याला हा जो खीस आहे तो छान सुकवून घ्यायचा आहे. तर या इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की हा जो खीस आहे तो 10 ते 15 मिनटं फॅनखाली छान असा सुकला की मगच आपल्याला तो तळायला घ्यायचा आहे. 10 ते 15 मिनिटांनंतर हा जो खीस आहे तो छान सुकल्यानंतर मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं. हाय फ्लेमवरती हे जे तेल आहे ते आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि हा जो किस आहे तो तळण्याची पूर्ण प्रोसेस आपल्याला हाय फ्लेमवरतीच करायची आहे. तेलामध्ये हा जो किस आहे तो टाकल्यानंतर अशा पद्धतीचे बबल्स क्रिएट होतात. अशा पद्धतीचे बबल्स आले म्हणून घाबरून जायचं नाही, हे बबल्स आपोआप कमी होतात आणि हा जो किस आहे तो तळ सोडून आपोआप वरती येऊ लागतो. तेव्हाच आपण या किसला हलवायचं आहे झाऱ्याच्या साहाय्याने. इथे तुम्ही पाहू शकता बबल्स पूर्णपणे कमी झाले आहेत आणि आपला जो किस आहे तो अगदी पांढरा शुभ्र असा दिसत आहे. मी हळूवारपणे अशा पद्धतीने हा जो किस आहे तो थोडाफार मोकळा करून घेण्याचा प्रयत्न करते. हा जो किस आहे तो तेलामध्ये आपोआप सुट्टा होतो आणि छान क्रिस्पी आणि अगदी कुरकुरीत असा 1 ते 2 मिनिटांमध्येच भाजून तयार होतो. तुम्ही ते पाहू शकता तो कशा पद्धतीने एकमेकांपासून सुट्टा झाला आहे आणि अगदी क्रिस्पीही लगेचच तळून तयार होतो. तर आपली ही जी पहिली बॅच आहे ती अशा पद्धतीने मी तळून घेतली आहे. तुम्ही ते पाहू शकता आपला जो किस आहे तो अगदी कुरकुरीत असा झाला आहे आणि त्याचा कलरही तुम्ही पाहू शकता अगदी पांढरा शुभ्र असा आला आहे. हा जो किस आहे तो तळताना मला आलेला प्रॉब्लेम म्हणजे मी अगदी बारीक तो किसला होता, त्यामुळे थोडंफार तेल त्यानं जास्त शोषून घेतलं.
तर या इथे तुम्ही हा जो किस खिसताना अगदी मोठा मोठा असाच खिसून घ्यायचा आहे. ही खूप महत्त्वाची स्टेप आहे, ती तुम्ही नक्की फॉलो करा. त्यानंतर दुसरी बॅच मी अशाच पद्धतीने तळून घेते. सुरुवातीला खूप सारे एअर बबल्स येतात. थोड्या वेळानंतर हे जे एअर बबल्स आहेत ते आपोआप कमी होतात आणि हा जो किस आहे तो आपोआप तेलामध्ये तरंगायला लागतो आणि तो एकमेकांपासून सुट्टा होतो. तर अशा पद्धतीचे एअर बबल्स आले की घाबरून न जाता आपल्याला हाय फ्लेमवरतीच हा जो किस आहे तो छान असा तळून घ्यायचा आहे. या इथे पाहू शकता अगदी 2 ते 1 सेकंदामध्येच हा जो किस आहे तो छान कुरकुरीत होतो. तळायलाही फार वेळ लागत नाही आणि तेलही जास्त लागत नाही. फक्त एक गोष्ट तुम्ही इथे नक्की फॉलो करा, हा जो किस आहे तो थोडाफार जाडा आणि मोठाच असा किसून घ्या, जेणेकरून तो तेलामध्ये तुटणार नाही. मस्त क्रिस्पी असा जो किस आहे तो तळून तयार होईल. मार्केटमध्ये आपल्याला जो बटाट्याचा चिवडा मिळतो त्याचा जो किस असतो तो शिजवून वाळवून नंतर तळून त्याचा जो चिवडा आहे तो बनवतात. तर आपण तशा पद्धतीने न बनवता अगदी इन्स्टंट चिवडा बनवणार आहोत. एक गोष्ट इथे लक्षात ठेवायची, हाय फ्लेमवरतीच हा जो किस आहे तो तळून घ्यायचा. लो फ्लेमवरती आपला किस मऊ पडू शकतो. सर्व किस तळून झाला की मी सेम त्याच कढईमध्ये त्याच तेलामध्ये खूप सारे शेंगदाणे भाजून घेते. या चिवड्यामध्ये शेंगदाण्यांचं जे प्रमाण आहे ते थोडंफार जास्त वापरायचं. छान क्रिस्पी असे हे जे शेंगदाणे आहेत ते तळून झाले की आपल्याला त्या चिवड्यामध्ये हे शेंगदाणे ॲड करायचे आहेत. शेंगदाणे भाजतानाही गॅसची फ्लेम लोच ठेवायची, जेणेकरून आपले जे शेंगदाणे आहे ते छान क्रिस्पी क्रंची बनतील. जर लो टू मीडियम फ्लेमवरती शेंगदाणे तळले की ते मऊ होतील किंवा त्यांची जी टेस्ट आहे ती गायब होईल. शेंगदाणे परत मी आपला जो तळलेला किस आहे त्याच किसामध्ये हे जे शेंगदाणे आहेत ते टाकून घेते. जर तुम्हाला यामध्ये बेदाणे किंवा फुटाण्याची डाळ वगैरे वापरायचे असतील, काजू वापरायचे असतील तर तुम्ही तेही वापरू शकता. शेंगदाणे तळून झाले की ते मी भरपूर सारा कढीपत्ता अशा पद्धतीने तेलामध्ये कुरकुरीत असा करून घेणार आहे. कढीपत्त्यामुळे आपल्या या चिवड्याला खूप छान असा फ्लेवर येतो आणि आपली टेस्टही वाढते. कढीपत्ता कुरकुरीत झाला की सेम त्याच प्रोसेसने मी हिरव्या मिरच्याही तळून घेते. ह्या ज्या हिरव्या मिरच्या आहेत त्या तुम्ही तुमच्या टेस्टच्या अकॉर्डिंग वापरू शकता. जर खूप जास्त तिखट चिवडा हवा असेल तर तुम्ही तोही वापरू शकता किंवा तुम्ही मसाला चिवडा बनवणार असाल तर तुम्ही यामध्ये लाल तिखटही वापरू शकता. मी यामध्ये हिरवी मिरची कुरकुरीत करून वापरली आहे. सर्व मिरची आणि कढीपत्ता वगैरे भाजून झाला की मी एका मिक्सरच्या पॉटमध्ये 4 चमचे साखर घेते. या चिवड्यामध्ये साखर खूप महत्त्वाचं आहे. साखरेमुळेच आपल्याला आपल्या या चिवड्याला छान टेस्ट येते. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून आपल्याला हे मिक्सरमध्ये छान असं बारीक करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्या चिवड्यावरती मी थोडीफार हिंग टाकली.
त्यानंतर आपण मिक्सरमधून फिरवून घेतलेली साखर आणि मीठही मी यावरती ॲड करते. शक्यतो सर्व मिश्रण मिक्स करताना आपल्याला चमच्याचा वापर न करता अशा पद्धतीने बाऊल टॅप करत मिक्स करून घ्यायचा आहे, जेणेकरून हा जो किस आहे तो तुटणार नाही आणि साखर मिठाचा जो फ्लेवर आहे तो सगळीकडे व्यवस्थित असा लागेल. हा चिवडा बनवताना माझ्याकडून झालेली अगदी महत्त्वाची चूक मी तुम्हाला सांगते. हा जो खीस आहे तो मी अगदी बारीक खिसला होता, त्यामुळे हा जो चिवडा आहे तो थोडाफार तेलकट झाला. साखर आणि मीठ यामध्ये ॲड केल्यानंतर त्याचा जो तेलकटपणा आहे तो ॲडजस्ट झाला. आणि अगदी महत्त्वाची चूक म्हणजे अगदी कमी क्वांटिटीमध्ये हा जो चिवडा आहे तो मी बनवला आणि तो कोणालाच पुरला नाही. तर हा चिवडा बनवायचा असेल तर थोडा जास्त क्वांटिटीमध्ये तुम्ही बनवा, खूप छान टेस्टी असा हा जो चिवडा आहे तो तयार होतो. व्हिडिओ पाहून तुम्हाला जर हा चिवडा बनवायची इच्छा झाली तर तुम्ही नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.